पंचवार्षिक निवडणुकीच्या प्रचारासाठी आज राशिवडे गावामध्ये आयोजित केलेल्या या बैठकीचे अध्यक्ष भोगावती साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक, आमचे मार्गदर्शक आदरणीय कृष्णात पाटील बापू, राजर्षी शाहू शिक्षण सेवा आघाडी या पॅनेलचे नेते, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, राजर्षी सूतगिरणीचे चेअरमन, आम्हा सर्वांचे नेते आदरणीय राहुल पाटील साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे सोलापूर जिल्हा परिषद बँकेचे माजी चेअरमन व विद्यमान संचालक, या पॅनेलचे नेते, आमचे मार्गदर्शक आदरणीय वाय पाटील साहेब, ज्यांनी या पॅनेलच्या जडणघडणीमध्ये अतिशय मोलाचा असा वाटा उचलला, ते सोलापूर जिल्हा दूध संघाचे चेअरमन आदरणीय डोंगरे साहेब, या पॅनेलचे दुसरे नेते शेका पक्षाचे युवा नेते आदरणीय क्रांतिसिंह पाटील सडोलीकर, या पॅनेलचे दुसरे नेते राधानगरी तालुक्याचे ज्येष्ठ नेते या गावचे सुपुत्र कोल्हापूर जिल्हा दूध संघाचे संचालक आदरणीय धोत्रे साहेब, या पॅनलच्या बांधणीमध्ये आपल्या बरोबर असणारे भोगावती साखर कारखान्याचे माजी चेअरमन सदाशिव तराफे साहेब, व्यासपीठावरती उपस्थित असणारे भोगावती साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन राजाराम कवडे साहेब, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे व्यासपीठावरील भोगावती साखर कारखान्याचे माजी चेअरमन आणि माजी संचालक, थोडा वेळ व्हायला लागलेला आहे, जिल्हा परिषद पंचायत समितीचे सर्व माजी सदस्य, राशिवडे गावातील विविध संस्थांचे पदाधिकारी, आणि 3 तारखेचा निकाल दाखवण्यासाठी आज या ठिकाणी उपस्थित असणारे भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्व सन्माननीय सभासद बंधू भगिनी, पत्रकार, छायाचित्रकार, RPI शेतकरी संघटना, जनता दल या पक्षांचे सर्व प्रमुख नेते मंडळी, ही भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाची निवडणूक का लागली या संबंधीचे अनेक पुरावे त्या बैठकीला हजर असणाऱ्या लोकांनी आपल्या समोर ठेवले. आम्ही त्या संदर्भात खरी वस्तुस्थिती काय घडली हे सभासदांच्या लक्षात आणून द्यायचा प्रयत्न करतो. मला या ठिकाणी प्रामुख्याने अतिशय अभिमानाने एका गोष्टीचा उल्लेख करावा लागेल की या साखर कारखान्यामध्ये संचालक म्हणून एक वर्षभरापूर्वी निवडून आलेल्या सर्वजणांनी भोगावती साखर कारखान्याच्या आमच्या बोर्ड मीटिंगमध्ये एक धाडसी निर्णय घेतला आणि कोणीही आपण स्वतः किंवा आपल्या घरातल्या कोणीही फॉर्म भरायचा नाही आणि नेते मंडळीला ही निवडणूक मिटवण्याच्या दृष्टिकोनातून थोडीशी वाट सोपी करून द्यायचं ठरवलं. आणि मग त्यानंतर देवाळ्यामध्ये झालेल्या पार्टी मीटिंगमध्ये आमच्या काही माजी संचालकांनी सुद्धा या निवडणुकीमध्ये ज्या गावाला आपण भोगावती साखर कारखान्याची उमेदवारी देऊ शकत नाही, त्या कार्यकर्त्यांना आपल्याला या प्रवाहामध्ये आणता येत नाही, अशी वंचित असणारी गावं आणि कार्यकर्ते यांना एकत्रित करून आपण ही निवडणूक करावी हा निर्णय घेता आला. पण तत्पूर्वी या संस्थेची निवडणूक मिटावी म्हणून आमची जबाबदारी स्वीकारून आम्ही त्यासाठी 4 वेळा बैठक बोलवली. जवळजवळ एक महिन्यापासून या प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत. साहेब, एक महिन्यापासून म्हणण्यापेक्षा विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर भोगावती साखर कारखान्याच्या कोल्हापूरच्या ऑफिसमध्ये आपण एकदा भेटलेलो होतो आणि जयसिंगरावांनी राजीनामा द्यायचा, त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व लोकांनी राजीनामा द्यायचा आणि ही निवडणूक लावायची अशा निर्णयापर्यंत आम्ही आलेलो होतो. पण परत तिथं ती निवडणूक आपल्याला लावता आली नाही. आणि म्हणून या परिसरामध्ये असणारे जे पक्ष आहेत, जे राजकीय गट आहेत, त्यांचे जे स्वयंसेवक नेते आहेत, त्या सर्वांच्या बरोबर आम्ही चर्चा करतोय. ही शिक्षण संस्थेची निवडणूक आहे.
पवित्र अशा संस्थेमध्ये आपण राजकारण आणायला नको आणि सर्वांनी एकत्रित बसून एक सर्वमान्य तोडगा आपण काढूया. पहिल्या एक 2-3 बैठकीमध्ये प्रत्येकानं हो हे बरोबर आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहे असा थोडासा मिळता जुळता सूर आळवला आणि मग आमच्या लक्षात आलं की यांना मुद्द्यावर बोलायला लावल्याशिवाय यातनं काही मार्ग निघणार नाही. आणि म्हणून एकूण आलेल्या अर्जांच्या संख्येचा विचार केल्यानंतर माघारीच्या आदल्या दिवशी त्या प्रमुख घटक पक्षाच्या नेते मंडळींना आम्ही कारखान्यावरती बोलवलं आणि एक 2-2.5 तासाची चर्चा झाल्यानंतर मगाशी सराफे साहेबांनी सांगितलं तसं 7-6चा फॉर्म्युला ठरवला आणि 5 वाजता त्यांनी 6 नावं घेऊन यायची आणि आम्ही 7 नावं द्यायची आणि राहिलेल्या 337 पैकी हे 13 फॉर्म बाजूला काढायचे आणि बाकीच्यांनी दुसऱ्या दिवशी सकाळी आपापल्या पक्षानं जबाबदारी घेऊन त्या उमेदवारांची माघार घ्यायची असा निर्णय घेऊन आम्ही उठलो. त्यानंतर काय काय घडलं हे अनेक वक्त्यांनी तुम्हाला सांगितलं, मी जरा ते स्किप करतो आणि त्याच्या पुढे जातो. त्या 6 सीटा आपल्याला विभागून घेता येत नाही, त्याला एकमेव कारण कोण असेल तर ते धैर्यशिल पाटील. त्यांच्यामुळे ही निवडणूक ही तुमच्या माती मारली गेलेली आहे आणि सर्व गावामध्ये जाऊन ते वर्गणा करतायत, खोटं बोलतायत की साखर कारखान्याचे चेअरमन आणि संचालक आणि नेते मंडळी आमच्याबरोबर बोलू लागले नाही, म्हणून ही निवडणूक सभासदांच्या माती मारलेली आहे. जे बगलमध्ये त्या ठिकाणी ही निवडणूक पेटवण्यासाठी चर्चा करायला येत होते त्याच्या फोटोसहित सगळं रेकॉर्डिंग या पत्रकारांच्याकडे आहे आणि आमच्याकडे आहे आणि त्यांनीच त्या ठिकाणी गेस्ट हाऊसमध्ये त्यांच्या 6 सीटांचा हिशेब त्यांना जुळला नाही म्हणून चारी दिशेला चौकट तोंड करून त्या ठिकाणी निघून गेले आणि मग वेगवेगळे प्रस्ताव घेऊन माझ्याबरोबर चर्चा करायला आले. 12-12:30 वाजता आम्ही 5ला भेटायचं म्हणून तिथून निघून गेलो. लगेच 1-1:30च्या दरम्यान यांचं जुळलं नाही म्हणून ती उठून गेल्यानंतर भाजप आणि शिवसेनेचे या परिसरामध्ये स्वतःला मोठे समजणारे जे नेते होते ते कारखान्यावरती मला भेटायला आले आणि त्यांनी वेगळा प्रस्ताव आमच्या समोर ठेवायचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये भाजप शिवसेनेला तुम्ही 6 सीटा द्या आणि कारखान्याची जी आघाडी आहे त्यांना 7 सीटा द्या. मित्रांनो, एका मिनिटामध्ये आम्ही निर्णय घेतला, कारण आम्ही PN पाटलाची निष्ठावंत 33 वर्षे काम करणारे कार्यकर्ते आहोत.
अशा पद्धतीचं आम्हाला काहीतरी त्यातलं मिळतंय, आज शिक्का मिळतायत म्हणून कुणाबरोबरही जायची सवय की आयुष्यात PN पाटलांनी आम्हाला कधी लागू दिलेली नाही. भविष्यामध्ये राहुल पाटलांच्या नेतृत्वाखाली अशा चुकीच्या दिशेनं आम्ही जाणार नाही याची खात्री तुम्हाला देतो. एका मिनिटामध्ये मी कोणाला या नेते मंडळीच्या बरोबर सुद्धा न बोलता निर्णय जाहीर केला की ज्या साहेबांनी या परिसरामध्ये या साखर कारखान्याच्या माध्यमातून, या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सामान्यातील सामान्य कुटुंबाने माणूस उभा करायचा प्रयत्न केलेला आहे, त्यांच्या मुलाला पाडण्यासाठी तुम्ही एक एक महिनाभर या परिसरामध्ये फिरताय आणि जर तुम्हाला आम्ही या सभासदांच्या समोर घेऊन गेलो तर हे सभासद पायातल्या हातात घेतल्याशिवाय राहणार नाही याची खात्री आम्हाला होती. म्हणून एक मिनिटामध्ये त्यांचा प्रस्ताव आम्ही धुडकावून लावला. हे धैर्यशीलला समजल्यानंतर धैर्यशील माझ्याकडे आले की भाजप शिवसेनावाल्यांचं तुमच्या बरोबर जमत नाही, तुमच्याकडे 6 सीटा आहेत, त्यातल्या 4 सीटा मला द्या आणि मला चेअरमन करा आणि आपण निवडणूक एकत्र येऊया. मी धैर्यशील पाटलांना सुद्धा सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या. धैर्यशील पाटील की व्यासपीठावर बसलेले आमचे पी डी जोंधळे साहेब, हिंदूराव चौधरी, राधानगरीची आमची काँग्रेसची सगळी टीम ही सगळी AY पाटलांच्यामुळे एकत्रित आलेली असताना सुद्धा या कारखान्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या सासऱ्याचा प्रचार करायसाठी कुठलीही आट न घालता बिनशर्तपणे पायाला पानं बांधून महिनाभर फिरले, याची तरी थोडीशी जाणीव ठेवा. आणि अशा अटी न घालता या प्रक्रियेमध्ये, महाविकास आघाडीच्या प्रक्रियेमध्ये आपण लोकसभेला विधानसभेला एकत्र राहूया. या परिसराच्या, या कारखान्याच्या, या शिक्षण संस्थेच्या भवितव्यासाठी तुम्ही आम्ही थोडासा त्याग करून एकत्रित राहायला पाहिजे हे समजून सांगायचा प्रयत्न केला. आणि आम्ही जी चर्चा करतोय त्या पद्धतीने धैर्यशील पाटील तुम्हाला 2 सीटा देतो, आम्ही तुमचा सन्मान करतो, एकच द्यायचा असं नेतेमंडळींनी मला सांगितलेलं होतं. तरीही कुठेतरी आपण सगळी भविष्याचा विचार करून एकत्रित राहतोय म्हटल्यानंतर मी नेते मंडळींना 2 सीटांची विनंती केली आणि तो प्रस्ताव त्यांना सांगितला. रात्री 10 वाजता मला फोन केला की मी कार्यकर्त्यांच्या बरोबर बोलून घेतो, आपण एकत्रित पॅनेल करायचं. 11 वाजेपर्यंत वाट बघितली, 11:30 वाजेपर्यंत वाट बघितली. या सगळ्या नेते मंडळींना मी 12 वाजेपर्यंत कोल्हापुरात बँकेतनं जाऊ दिलं नव्हतं. थांबा, आताच आपण पॅनेल फायनल करायचं आणि प्रेस नोट तयार करून आपण द्यायची. सगळ्या पत्रकारांना सुद्धा आम्ही त्या ठिकाणी बोलवून घेतलेलं होतं की 10, 10:30, 11 पर्यंत तुम्हाला प्रेस नोट आम्ही त्या ठिकाणी देणार. आणि मगाशी व्हायचे म्हणून म्हटले त्या पद्धतीने लखोट्या माणसावरती मी विश्वास ठेवला.
आणि 10, 10:30 नंतर त्यांचा निरोप काहीच आला नाही आणि मला पहाटे 4 वाजता फोन केला. त्यावेळी कुठेतरी दिल्लीला जाऊन आले होते असं मला ऐकायला मिळालं. सासऱ्यांचा काहीतरी सल्ला घेऊन आले असते. मला फोन केला आणि 2 सेकंदाला मी मान्य आहे आणि उद्या सकाळी मला राहुल पाटील साहेबांची भेट घालून द्या. ठीक आहे म्हटलं, कोल्हापुरात 8 वाजेपर्यंत आम्ही राहुल पाटलांना 4:30 वाजता उठवलं. आम्ही ती कुठेतरी बाहेर गेले. तर या परिसराच्या दृष्टीनं आपण जे प्रयत्न करतोय त्यामध्ये काही खंड पडायला नको. 8:30च्या दरम्यान आमची बैठक झाली आणि आल्याबरोबर यांनी परत तेच रात्रीचं तुणतुणं वाजवायला सुरुवात केली की नाही, आम्हाला 3 सीटा द्यायला लागतात आणि आमचे कार्यकर्ते मीच तिथं चेअरमन पाहिजे म्हणतात. अरे बाबा, 2010ला येवाय साहेबांनी तुम्ही ज्याला बाह्य शक्ती म्हणता त्यांनी चेअरमन तुम्हाला केलं आणि 16 पर्यंत त्या ठिकाणी तुम्ही या कारखान्याचं काय वाटोळं केलं ते अजून आम्ही निस्तारतोय आणि परत ही संस्था बाद करायची आणि कशाला अपेक्षा ठेवतोस बाबा. कालच्या कारखान्याच्या निवडणुकीला मित्र तुमच्या आमची चूक झाली आणि म्हणून हे बांडगुळ शिल्लक राहिले. येवाय साहेब, बांडगुळ कुणाला म्हणते माहिती आहे की मूळ झाडावर जे त्याच झाडाचं शोषण करून वाढते त्याला बांडगुळ म्हणते. तुमच्या वटवृक्षावरच त्याला 2010ला तुम्ही मोठं केलं होता आणि मग आमचं थोडंसं खतपाणी कालच्या निवडणुकीत त्याला मिळालं. आता या निवडणुकीमध्ये मात्र हे मुळासकट परत येणार नाही, ते काढून टाकून त्याच्यावर केशरीची पावडर टाकायची, म्हणजे परत येत नाही. तिथं हे काम जबाबदारीनं आपल्याला करायचं आहे. मी एवढा शिक्षक असताना सुद्धा आता रागानं का बोलतोय हे तुमच्या लक्षात यायला पाहिजे. त्या धैर्यशील पाटलांना सगळं व्यवस्थित समजून सांगायचा प्रयत्न केला. तुझ्या आज्यानं एक सगळी संस्था स्थापन केली, आमच्यावर उपकार आहे. माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला माणूस शिकला, मोठा झाला, अशी अनेक माणसं मोठी झाली. खरोखर या परिसरामध्ये त्यांचं काम आहे, त्यांची पुण्याई आहे. मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतंय की दादासाहेबांची पुण्याई तुम्हा आम्हाला मिळाली, पण या नातवाला संस्कार का मिळाले नाही, त्याचा विचार करायला पाहिजे. आणि जर दादासाहेबांचे खरे संस्कार त्याच्यावर असते तर त्या टोपीखाली जो मेंदू आहे त्याच्यामध्ये जे काही चर्चा आहे ती मात्र आयुष्यात तुम्हाला कळली नाही. 2010 ते 15 पासून नेवाळ साहेबांना कळली नाही. त्याच्यानंतर आता हे आमचे पी.डी. धोत्रे साहेब आहेत, यांनाही या भविष्यात कळणार नाही असं आम्हाला वाटायला लागलं.
आणि म्हणून तुम्ही आणि आता ही विचार करायची वेळ आली. त्या 8:30च्या बैठकीमध्ये हा निर्णय 2 सीटचा न मान्य करता ज्यावेळी आमची चर्चा चालू होती त्यावेळी मला एक फोन आला की सर कशाला त्याच्याबरोबर चर्चा करायला लागला, त्याची 4-5 माणसं करण्याच्या हॉलमध्ये विरोधकांचं पॅनेल करायला लागल्या, तिथं आपल्या सीटा वाटून घ्यायला लागल्या. हा निरोप आल्यावरून मी राहुल पाटलांना सांगितलं की ही चर्चा बंद. आणि बरोबर 10:30 वाजता आम्ही बँकेत आलो. एवाय साहेब आले, 11:30 वाजता धोंगडे साहेब आल्यानंतर आम्ही पॅनेल डिक्लेअर करून टाकलं. हा माणूस लबाड आहे. आणि म्हणून माझी विनंती आहे तुम्हाला की कारखान्याच्या निवडणुकीमध्ये किरकोळ काहीतरी झालं असं या निवडणुकीमध्ये एकाही सीटचं होता कामा नये. मी शब्द देतो तुम्हाला, कारखान्याचा चेअरमन हा त्या शिक्षण संस्थेमध्ये पदस्थित आहे. मीटिंगला जावावंच लागतं. मी जाणार, थोडा वेळ काढणार, तुमच्यासाठी काढणार, कारण या संस्थेमध्ये जाऊन आपल्याला तुम्हाला अपेक्षित असणारी घटना दुरुस्ती करायची आहे. मग असे अनेक वक्त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी काय करायचं आहे हे सांगितलं. या संस्थेचं सुद्धा योग्य पद्धतीनं नियोजन झालं पाहिजे. या संस्थेमध्ये ज्या उमेदवारांना आपण संचालक म्हणून निवडून देणार आहे त्यांची मुदत 5 वर्षांना संपायला पाहिजे. आता ज्या ज्या गावांना आपण संधी दिली, ज्या ज्या लोकांना संधी देतोय, अशा राहिलेल्या वंचित गावांना सुद्धा तिथं काम करायची संधी मिळाली पाहिजे. प्रत्येक वेळी तिथं गेलेला माणूस हा कोर्टात गेल्याशिवाय परत आलेला नाही. कोर्टातनच आतापर्यंत कायम आपल्याला निवडणूक लावावी लागते. मी शब्द देतो तुम्हाला, सर्व संचालकांच्या वतीने शब्द देतो भोगावतीच्या, की या संस्थेमध्ये दर 5 वर्षानं तिथं असणाऱ्या निवडून आलेल्या संचालकांची मुदत ही संपणारच. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये जशा तुमच्या आमच्या पतसंस्थेच्या, डेअरीच्या, सोसायटीच्या निवडणुका होतात, तशी दर 5 वर्षानं या संस्थेची निवडणूक कशा पद्धतीनं घ्यायची हे कायदे तज्ञांच्या बरोबर बोलून हा जो गोंधळ आज आपल्याला सहन करावा लागतोय तो न होता एकतर कारखान्याच्या निवडणुकीबरोबर निवडणूक घ्यायची की संचालकांनी कारखान्याची जी सत्ता असेल त्या सत्ता असणाऱ्यांनी त्या ठिकाणी मग कुणाची कदाचित आम्ही पुढच्या वेळी असेल नसेल, पण जे असतील त्यांनी त्या ठिकाणी त्या संचालकांची नियुक्ती करायची. हे सगळं कायदेशीर अभ्यासून भले एवाय साहेब त्याला 1 वर्ष लागू दे, 1.5 वर्ष लागू दे, पण योग्य पद्धतीनं परत त्यासाठी कुणाला कोर्टात जावं लागणार नाही याची काळजी घेऊन आपण ती घटना दुरुस्त करूया. आणि म्हणून ही घटना दुरुस्त करण्यासाठी तिथं असणाऱ्या मुलांना माफक आणि योग्य अशा फीमध्ये शिक्षण मिळण्यासाठी आज जे आधुनिक शिक्षणाची आपल्याला गरज आहे तिथं आर्ट्स, कॉमर्स, सायन्स आणि व्होकेशनल अशा चार फॅकल्टी आपण चालवतो. त्या व्होकेशनल सुद्धा महाराष्ट्र शासनानं आता बंद केलंय. एक दोन ट्रेड राहिलेले आहेत, जसे शिक्षक रिटायर होतील तसं तो विभागही आपल्याला बंद करावा लागणार आहे. भविष्यामध्ये ITचं शिक्षण देण्यासाठी आपल्याला आणखीन काही करता येईल का? अलीकडे AI शिक्षणाचे एक वेगळी पद्धत आपल्याकडे यायला लागलेली आहे. त्या पद्धतीनं सुद्धा आपल्याला या प्रचंड मोठ्या इमारती आहेत, प्रचंड मोठी हॉस्टेल्स त्या ठिकाणी आहेत. त्या ठिकाणी पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण असं चालू करून आपल्याला त्या विद्यार्थ्यांना राहायला जागा आहे. या परिसरामध्ये शिवाजी युनिव्हर्सिटीच्या परिसरामध्ये एकमेव आपल्या कॉलेजवरती 400 मीटरचा ट्रॅक असणारं ग्राउंड आहे. विद्यापीठाच्या अनेक 400 मीटरच्या पेक्षा मोठं असणारं ग्राउंड असल्यामुळं अनेक प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी आपल्याला आयोजित करता येतात. पण या मागच्या 5-6 वर्षामध्ये यातलं काही घडलं नाही. ही माणसं आपली खुर्ची टिकवण्यासाठी कोर्टात गेली आणि तिथंच आहे. मगाशी कोणीतरी सांगितलं की काल त्या केसचा निकाल झाला. आता ती केस कुणी केली हे सुद्धा तुम्ही तपासून बघा. कुरुपलीचा बबन पाटील शिवसेनेचं काम करणारा आणि कागरावचा उदय चव्हाण हे दोन प्रतिनिधी हे शिवसेनेचं काम करणारे जे लोक आहेत ती कोण आहेत आणि आता कुठल्या पॅनेल बरोबर आहेत हे तुम्हाला सगळं माहिती आहे, हे उलगडून सांगायची आवश्यकता नाही. ती माणसं कोर्टात आपलं नाव घालून त्या ठिकाणी निवडणूक थांबवण्याचा प्रयत्न करतात आणि आमचे मित्र जालंधर पाटील त्यांना बरोबर घेऊन मी घटना दुरुस्त करणार म्हणतात. काय चाललंय तुमचं? कुणाबरोबर जाताय? तेव्हा साहेब त्या दोघांच्याच आता स्पर्धा लागली. मला आज सकाळी एक बातमी कळली, चेअरमन जालंधर पाटलाला व्हायचं आहे, चेअरमन धैर्यशील पाटलाला व्हायचं आहे. लाभ आहे तुम्हाला चेअरमन, आमच्या शुभेच्छा आहेत. आता तुम्ही जबाबदारीनं दोनच दिवस आपल्याकडे आहे. जेवढं मतदान गावातलं त्या केंद्रावरती नेऊन कराल तेवढं आपलं लीड दाखवायचं आहे. पुढच्या भोगावती साखर कारखान्याच्या निवडणुकीला यातल्या एकाही माणसाला फॉर्म भरतो असं वाटलं नाही पाहिजे, एवढं मताधिक्य आपण उद्याच्या निवडणुकीमध्ये निर्माण करायचं. आणि म्हणून तुम्ही मी प्रत्येक गावामध्ये प्रत्येक जवळजवळ सर्व सभासद शक्य आहे तेवढ्या सभासदांच्या समोर मी बोलत आलोय. सगळे कार्यकर्ते आमचे तुमच्या बरोबर बोलत राहिलेले आहेत की एक 10-10 माणसाची फक्त तुम्ही जबाबदारी घ्या. आज या ठिकाणी एक जमलेला समुदाय बघितला आणि प्रत्येकानं जर 10-10 मताची नुसती जबाबदारी घेतली तर त्यांचे डिपॉझिट जप्त होतील पांडू. आणि म्हणून तुम्ही ते काम करावं आणि जास्तीत जास्त मतदान गावातलं काढून कबशी चिन्ह आपल्या या 13 उमेदवारांचं आहे. कोण उमेदवार आहे हे वाचत बसायचं नाही, माझ्या गावातला कुठं आहे बघत बसायचं नाही. आपल्या सर्व ज्या कबश्या आहेत त्या कबशीमध्ये डोंगरे साहेबांनी दूध ओतलंय.
आम्ही त्याच्यात साखर घालणार आहे आणि त्याचा गोड रिझल्ट हा 3 तारखेला तुम्ही देणार आहे अशी खात्री बाळगून मी माझं भाषण थांबवतो. जय जय महाराष्ट्र.
यानंतर गोकुळ दूध संघाचे विद्यमान चेअरमन अरुण कुमार डोंगरे साहेब यांना विनंती करतो, त्यांनी आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
आजच्या या प्रचार सभेचे अध्यक्ष ज्येष्ठ सहकारी आणि विद्यमान कारखान्याचे संचालक माननीय यशवंतराव पाटील, व्यासपीठावर असलेले आदरणीय राहुल पाटील, जया पाटील साहेब, संतोष पाटील यांनी आता मनोगत व्यक्त केलं. त्यांचे कारखान्याचे चेअरमन शिवाजीराव पाटील, राजू कवडे, माजी चेअरमन कोल्हापूर साहेब यांनी स्वागत केलं. या गावचे सुपुत्र अविनाश पाटील ज्यांनी प्रास्ताविक केले, त्यांचे ज्येष्ठ सहकारी आणि मुद्रे साहेब, सत्ता पक्षाचे वसंतराव पाटील, बाबासाहेब देवकर, राजू कवडे, चंद्र चौगुले, अजय पाटील, एजे पाटील साहेब, विश्वनाथ पाटील, शिवाजीराव पाटील, संचालक बाळासाहेब करभाऊ पाटील, यांनी आपले अलीकडे पद्मनाभ कांबळे, विठ्ठलराव मेडकर सर आणि आमचे दूध संघाचे विद्यमान सहकार बाळासाहेब काळे. आता मला थोडंसं वेगळ्या पद्धतीने मुद्दे मांडायचे आहेत. शिवाजीरावांनी टोटली किंवा राजू कोळींनी सगळ्या गोष्टी चर्चेच्या सांगितल्या विरोध करताना. मला शिवाजीरावांना प्रश्न मी त्या चर्चेत नाही आहे, त्यामुळे मला काही या गोष्टी माहीत नाही आहे.